शेतकरी मित्रांनो, आपण तुरीची एक खुडणी या ठिकाणी एका प्लॉटवर केलेली आहे आणि त्याचे परिणाम बघू शकता. खुडणीचा काय फायदा होतो हे आपण बघणार आहोत. बघू शकता की आपण 25 दिवसादरम्यान या ठिकाणी खुडणी केलेली होती आणि खुडणी केल्यानंतर जे फुटव्याचं प्रमाण आहे ते बघू शकता. 4 ते 5 फुटवे हे आपल्या मुख्य झाडाला येत असतात. आता परत आपण 50 दिवसाच्या दरम्यान या ठिकाणी 2 दिवसानंतर याच्यामध्ये वातावरण स्वच्छ असल्यानंतर आपण खुडणी करणार आहोत. आपल्याला तुरीचं उत्पादन जास्तीत जास्त घेण्यासाठी मुख्यतः त्याच्यामध्ये तुरीची जी खुडणी असते ती शेंडे खुडणी यंत्रानं करणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्याच्यामध्ये 25, 50 आणि 75 असा आपण शेड्यूल ठेवू शकतो. ज्या <clears throat> शेतामध्ये आपली तूर वाढत नसेल तर आपल्याला त्याला ड्रिचिंग करणं आवश्यक असतं आणि ज्या शेतकऱ्यांना पहिली खुडणी शक्य झाली नाही त्यांनी 50 व 70 दिवसाच्या दरम्यान, 70-75 दिवसाच्या दरम्यान 2 खुडण्या केल्या तरी चालतात. त्यामध्ये आपल्याला चांगलं फुटवे व शेंगाचं प्रमाण हे चांगल्या पद्धतीने लागतं. त्यामुळे जितके जास्त फुटवे तितकं आपलं उत्पादनामध्ये वाढ होत असते. अशा प्रकारे आपण तुरीचं नियोजन करू शकतो आणि तुरीला सध्या फवारणीची आवश्यकता पडत नाही. या ठिकाणी तुरीवर फक्त पाने गुंडाळणारी अळीच ही या ठिकाणी येत असते सुरुवातीच्या काळात, त्यामुळं सध्या तुरीला काही करण्याची आवश्यकता नाही. खुडणी केल्यानंतर वातावरण जर ढगाळ वातावरण असेल तर आपण बुरशीनाशकाचा फवारा त्या ठिकाणी देऊ शकतो. शक्य असेल तेव्हाच त्या ठिकाणी स्वच्छ वातावरण असताना तुरीची शेंडे खुडणी करावी. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक देखील करू शकता. धन्यवाद.